जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जनता दरबार आयोजित केला होता. त्या जनता दरबारामध्ये कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी श्री संजय हंबीरराव पाटील नांगरे, जिल्हाध्यक्ष कामगार मोर्चा कोल्हापूर ग्रामीण पश्चिम आणि कामगार मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रलंबित असलेल्या अटल आवास योजनेतील एकशे एक घरकुलांचा प्रश्न आणि बांधकाम कामगारांचं नूतनीकरण करत असताना पाच सहा महिन्यांचा अपॉइंटमेंट तारखा पडत आहेत. चुकून एखाद्या बांधकाम लाभार्थीची आरोग्य समस्या उद्भवल्यास एक रुपयाची पावती नसल्यामुळे त्या आरोग्यविषयक लाभापासून लाभार्थी वंचित राहतो. त्यासंबंधित निवेदन दिलं. सदर प्रश्नांचा योग्य प्रकारे मार्ग काढून बांधकाम कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, अशी कामगार मंत्र्यांनी ग्वाही दिली आहे. या जनता दरबारात कामगार मोर्चा प्रदेश सरचिटणीस हनुमंत अण्णा प्रदेश सर भाईजी गावडे, प्रदेश उपाध्यक्ष कामगार मोर्चा बाळासाहेब टेमकर, प्रदेश सरचिटणीस प्रदेश चिटणीस भूषणजी पाटील आणि महाराष्ट्रातले कामगार मोर्चाचे प्रदेश पश्चिम महाराष्ट्र आणि सर्व जिल्हाध्यक्ष भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. कामगार मोर्चा याचं नियोजन जिल्हाध्यक्ष कामगार मोर्चा श्री संजय हंबीरराव पाटील नांगरे यांनी केलं. तसेच सत्यमुखच्या वतीने आपणास कळवण्यात येतं की आम्हाला आनंद वाटतोय. कोणीही सत्यमुखमध्ये बातमी देण्यासाठी डायरेक्ट संपादक यांच्या व्हॉट्सॲप नंबर त्र्याण्णव बावीस एकतीस सत्याऐंशी नव्वदवर फोटो, व्हिडिओ व बातम्या पाठवू शकता. या बातम्या मोफत प्रसिद्ध केल्या जातील. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.